नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता 15 सप्टेंबरपर्यंत सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार नमोचे 2000. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता आपल्या सर्वांना 15 सप्टेंबरपर्यंत मिळणार आहेत नमोचे हक्काचे 2000. मग ही संपूर्ण अपडेट काय तुम्हाला या ठिकाणी विस्तारानं समजावून सांगतो. तर लक्षात घ्या कास्तकार बांधवांनो, सरकारनं जो निधी पाहिजे होता तो निधी आता वितरित केला आहे. 1950 कोटीच्या आसपास या ठिकाणी तरतूद करण्यात आली, ज्यानुसार पुढील 3 दिवसात म्हणजे आपल्याला 8-9 सप्टेंबरपासून जो नमो शेतकरी सन्मान योजनेचा 7वा हप्ता जो की 2000चा आहे तो मिळताना दिसणार आहे. आणि काळजी करू नका, ज्या कास्तकार बांधवांना आजवर एकही हप्ता मिळाला नाही त्यांना सरसकट 14,000 रुपये एकदम मिळणार आहेत. ज्यांचा या ठिकाणी 2 हप्त्याचा गॅप आहे, ज्यांचा 3 हप्त्याचा गॅप, त्या सर्वांसाठी सुद्धा या ठिकाणी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे आता आपल्या सर्वांना या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000चा 7वा व उरलेले उर्वरित जे मागचे हप्ते ते सगळे हप्ते मिळण्याचा मार्ग या ठिकाणी झालाय मोकळा. आणि सरसकट कास्तकार बांधवांच्या खात्यावरती या ठिकाणी 15 सप्टेंबरपर्यंत नमो शेतकरी सन्मान योजनेचा हा हप्ता जो आहे तो या ठिकाणी DBT अंतर्गत थेट जमा केला जाणार आहे. म्हणजे लक्षात घ्या की सध्याची आनंदाची वार्ता की 15 सप्टेंबरपर्यंत राज्यातील सर्व कास्तकार बांधवांच्या खात्यावरती नमोचा 2000चा 7वा हप्ता होणार आहे आता जमा. ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. व्हिडिओमधील ही माहिती आपणास आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.